असा करायचा जर करणार असतील देवेंद्रजी, तर आम्ही सगळे राजकीय मतभेद, वैचारिक मतभेद बाजूला ठेवून देवेंद्रजी आणि सरकारच्या मागे पूर्ण ताकदीने त्यांना मदत करू. मी पत्रही लिहिलंय होम मिनिस्ट्रीला की चाललंय तरी काय या राज्यामध्ये? हा उडता पंजाब झाला तर काय उडता महाराष्ट्र करणार आहोत? नवीन पिढी वाया जाईल ही पूर्ण. कोण असेल याला जबाबदार? आणि या गोष्टी मिळतातच कशा? हे जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख आहे, ही पुण्याची बदनामी होती. म्हणजे कोण आहे याला जबाबदार? मग पक्ष हे सरकार काय करतंय? आणि या राज्याचे जे होम मिनिस्टर आहे, गृहमंत्री काय करताय? ते फक्त भाषण देतात की आम्ही हद्दपार करू.
शिवसेनेच्या ज्या पारंपरिक जागा होत्या त्या आता भाजप लढणार आहे. त्यामुळं एकतर तुम्हाला आव्हान कसं असेल या तिन्ही जागेचं, तीन जागेचा विचार करू, कारण तिथं जवळपास नावं डिक्लेअर आणि शिवसेना आणि भाजपमध्ये ज्या पारंपरिक जागा त्यावरून वाद होईल.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, दुसरे के घर में भेजा, त्यांचा अंतर्गत.
दुसरं असं मराठा
राष्ट्रवादी किती लोकसभा
ताई, तुम्ही किती
आरक्षणावरनं पुन्हा
मिळून लढवणार?
जागा लढवणार आहात?
त्याची अनाउन्समेंट पुढच्या आठवड्यात होईल.
10 ते 12.
वंचितला तुम्ही अजून सुद्धा सोबत घेत नाही अशी टीका होतीये. काय कुठे नेमकं घोटाळा आहे?
आदरणीय
मी कितीला जागा देतो थोडी.
जा जा बाई, तू
जयंतराव पाटील, माननीय राऊत साहेब आणि बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले हे सगळे त्यांच्या या सगळ्या चर्चेच्या प्रक्रियेत आहेत. जेव्हा जेव्हा मीटिंग आणि चर्चा होते ते तुमच्याशी बोलतात. त्याच्यामुळे त्यांच्या मीटिंगमध्ये काय होतं, काय चर्चा होते, ते त्यांनी बोललं जास्त
चालू आहे. हो.
बाळासाहेब आंबेडकर असं म्हणाले की त्यांचं जागा वाटप झाल्यावर आमचं होणार आहे, तुमचं नेमकं कधी होणार आहे?
तुम्हाला चिंता मत करो, सब अच्छा ही होगा.
ताई,
त्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं, शेवटचं असेल या सरकारचं एक अर्थसंकल्पीय अधिवेशन.
अर्थातच आता विधानसभा आणि विधानसभेनंतर आपली लोकसभा, लोकसभेनंतर विधानसभा,
हा तिघांचे शेवटचा असेल.
शेवटचं असेल हे.
ताई,
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण पुढचा अर्थसंकल्प जो येईल महाविकास आघाडी.
ताई, सगळे राजकारणी राजकारण हे सगळं करण्यात व्यस्त आहे, तर दुसरीकडे ड्रग्सचा मोठा साठा सापडतोय. अक्षरशः आता देखील जर व्हिडिओ आपण बघितले तर मुली या पुण्यातील वेगवेगळ्या टेकडींवर नशा करताना असे व्हिडिओ समोर येत आहेत. म्हणजे याच्याकडे कुणाचं लक्षच नाहीये असं दिसतंय. एकंदरीत ड्रग्ज एवढा मोठा साठा म्हणजे अर्थात तुमच्याच मतदारसंघात आहे.
एक तर काल माझ्याकडे तो व्हिडिओ आला, पण त्याची ऑथेंटिसिटी नव्हती. मला एका पत्रकाराने तो पाठवला, मी त्यांना लगेच विचारलं की हे कुठलं आहे मला सांगा, म्हणजे आपण काहीतरी ऍक्शन घेऊ शकतो. पण त्यांनी मला कन्फर्म ते सांगू शकले नाही ते.
वेताळ टेकडी.
त्याच्यामुळे तो एक मुद्दा. दुसरा, ड्रग्सबद्दल तुमच्याच चॅनलमध्ये मी इथेच बोलले असेल आणि हे दुसऱ्यांदा नाही, मी पुण्यात तिसऱ्यांदा म्हटले. जेव्हा ती पाटील असं ना तुमचं नाव पाटील ना, ललित पाटील, ललित पाटलांची केस झाली तेव्हा देवेंद्रजी असं म्हणले होते की आम्ही ड्रग्ज महाराष्ट्र हद्दपार करू.
ललित पाटील प्रकरण.
मला क्लिअरली आठवते तो दिवस. त्याच्यानंतर मागच्या आठवड्यात एकदा पुण्यातच हे बोलले आणि आता तिसऱ्यांदा I repeat myself, I reiterate myself, मी पुन्हा तिसऱ्यांदा तीच गोष्ट या सगळ्या कॅमेरा चॅनेलच्या माध्यमातून होते. देवेंद्रजींना मी विनंती करते, एक आई म्हणून पण, एक नागरिक म्हणून पण आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, की ड्रग्सच्या बाबतीत ते असं म्हणले होते की मी महाराष्ट्रातून ड्रग्ज हद्दपार करीन. असं करण्याचा जर करणार असतील देवेंद्रजी, तर आम्ही सगळे राजकीय मतभेद, वैचारिक मतभेद बाजूला ठेवून देवेंद्रजी आणि सरकारच्या मागे पूर्ण ताकदीने त्यांना मदत करू. पण त्याच्यासाठी या सरकारनी आणि त्यांच्या गृहमंत्र्यांनी काहीतरी केलं पाहिजे. नुसता शब्द देऊन प्रश्न सुटणार नाहीये. हा एक अतिशय मोठा सामाजिक प्रश्न आहे. अनेक राज्यामध्ये, मीच पंजाबमध्ये वगैरे अनेक वेळा खासदारांना त्याच्याबद्दल बोलताना ऐकलेलं आहे. अतिशय गंभीर परिस्थिती. एक सिनेमाही आपण सगळ्यांनी पाहिला होता, अतिशय अस्वस्थ करणारा उडता पंजाब. आणि अनेक वेळा तिथल्या खासदारांनी हे मतं तिथे मांडलेली आहेत. उडता महाराष्ट्र आपल्याला करायचा नाहीये. आणि जर या सरकारला हा ड्रग मेनन्स जर त्यांना काही करता येत नसेल तर मला असं वाटतं या सरकारने सांगावं की आम्हाला काही जमत नाही, आम्ही सगळे मिळून हा ड्रग माफियाचा पूर्ण महाराष्ट्राच्या नाही देशाच्या बाहेर हद्दपार करण्याची ताकद ही आमच्यामध्ये आणि ती आमची कमिटमेंट आहे या राज्यातल्या मुलांना आणि त्यांच्या पालकांना.
ताई, तुमच्याच मतदारसंघामध्ये म्हणजे कुरकुंभमधून लंडनपर्यंत ड्रग्ज सुरू होतं, पोलिसांचं या सगळ्यामध्ये अपयश आहे का?
दुसरं असं महाराष्ट्र
अर्थातच अपयश आहे. मी मागच्याही आठवड्यात मी पत्रही लिहिलंय होम मिनिस्ट्रीला की चाललंय तरी काय या राज्यामध्ये. हा उडता पंजाब झाला तर काय उडता महाराष्ट्र करणार आहोत? नवीन पिढी वाया जाईल ही पूर्ण. कोण असेल याला जबाबदार? आणि या गोष्टी मिळतातच कशा? जेवढा ऍक्सेस झाला, हे जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख आहे, ही पुण्याची बदनामी होते. म्हणजे कोण याला जबाबदार? पक्ष, हे सरकार काय करतंय? आणि या राज्याचे जे होम मिनिस्टर आहे, गृहमंत्री काय करतायत? ते फक्त भाषण देतात की आम्ही हद्दपार करू. आणि हे ललित पाटील केस होऊन किती 3 महिने झाले असतील तेव्हा
पाडण्यासाठी काही वेगळे प्रयत्न होत आहेत. मी जरांगेचा आरोप आहे की मला ट्रॅप आहे. नेमकं चाललंय काय? आरक्षण राहिलं बाजूला आणि हे वेगळंच सुरू झालंय.
मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे अनेक वर्षाचे हे प्रश्न आहेत. गेल्या 10 वर्षात सातत्याने देवेंद्रजी बारामतीला येऊन म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देऊ. गेल्या 6 महिन्यामध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन झाल्यापासून जरांगे पाटील आणि त्यांचं कुटुंब हे किती अडचणीतून गेले हे मी मुलांचे त्यांचे अश्रू आणि अस्वस्थता तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्समध्ये पाहिली. प्रचंड संघर्ष त्या कुटुंबांनी केलेला आहे, समाजाने केलेला आहे. दरवेळीच मुंबईला बोलवायचं, मग काहीतरी खोटं नाटं सांगायचं, समजूत काढायची. बिचारे हे लोक विश्वास ठेवतात या सरकारवर. आणि पुन्हा एकदा जसं धनगर समाजाला फसवलं तसंच मराठा, लिंगायत, मुस्लिम समाज आणि VJNT भटक्या विमुक्त समाजाला फसवण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाचं ट्रिपल इंजिन सरकार करतं.
काही मुख्यमंत्री पुत्र श्रीकांत शिंदे दिल्लीत
मला विचार
ते
हो,
अच्छा बच्चा आहे,
जे लहान आहेत त्यांनी काल असं काय म्हणाले की वडिलांच्या बंडांबद्दल काहीच माहिती नव्हतं, गुवाहाटी वाया ते मुख्यमंत्री होऊन येतील हे मला नंतर कळलं.
अच्छा बच्चा आहे.
असं काही झालं असेल, कारण सुपुत्र आहेत, खासदार आहेत, पक्षात त्याही वेळेस ते ऍक्टिव्ह होते.
मला नाही
नवीन नवीन वर्जन येतात ताई या सगळ्या सोशल मीडिया, म्हणून विचार.
माहिती नाही. आज महाराष्ट्रासमोर, माझ्या लोकसभा मतदारसंघासमोर पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे, उजनीत पाणी नाहीये. तुम्ही बघाल पुरंदरमध्ये पण जर तुम्ही जेजुरीला गेला तर तिथल्याही धरणामध्ये एक थेंब पाणी नाहीये. परवा मी गाडी घेऊन गेले होते तिथे धरणाच्या आत, तशीच प्रचंड चिंताजनक परिस्थिती फक्त बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदरमध्ये नाही, पुण्यामध्येही पाण्याची कमतरता येऊ शकते अशी परिस्थिती प्रशासनाकडून पण सांगितलं जाते.
पाण्याचा प्रश्न गंभीर म्हणला.
आज फेब्रुवारी संपलाय, मार्च, एप्रिल, मे, जून, 4-5 महिने अजून काढायचे. त्याच्यामुळे मला विचाराल तर आज दुष्काळ, शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, छावण्या आणि गुरांचं पाणी आणि शहरामधला पाणी पुरवठा, बेरोजगारी आणि महागाई हे एवढे मोठे प्रश्न आणि आव्हानं आपल्या समोर आहेत. त्यामुळे बाकीचं काय कुणाच्या घरात चाललंय त्याची मला वेळ पण मिळत नाही आणि मला काही इंटरेस्ट.
ताई, बेरोजगारीचा विषय काढला, तुतरेवाल्यांना तरी रोजगार मिळालाय.
चला,
बेरोजगार काय एकाचाच नसतो. या राज्यामध्ये
महारोजगार मेळावा,
काही बोलतो.
तुम्ही जर डेटा पाहिला केंद्र सरकारचा, हायेस्ट बेरोजगारी कधी झाली आहे गेल्या 2-1 वर्षात, म्हणजे कोविडचा काळ वेगळा, कोविडच्या नंतरही हे सरकार म्हणतं रिकव्हरी झाली आहे, रिकव्हरी झाली
ताई, बारामतीत महारोजगार मेळावा होतोय, सगळी शासकीय यंत्रणा कामाला लावून तिथं सगळी आणली जाते.
बारामतीत महामेळावा होतोय, महारोजगार मेळावा.
म्हणजे कुठेतरी आता.
नाही. आणखीन एक जुमला, देशात ते करतात, देशातली गाडी फिरत होती, काय पुढे त्या गाडीचं झालं, आउटकम काय झाला, वन मोर जुमला यार.